नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एकतीस मार्च रोजी कडाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे बिनजोडचे खूप मोठे मैदान होत आहे आणि या मैदानावर सुरुवातीला सात बाईक या बक्षीस ठेवण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये आत्ता बदल करून सातच्या ऐवजी अकरा बाईक बक्षीस स्वरूपात या बिनजोडच्या मैदानावर देण्यात येणार आहेत. आणि या मैदानावर खास आकर्षण असणार आहे ते म्हणजे बकासूर विरुद्ध सर्जा यांची बिनजोड. रणजित सर निंबाळकर आणि राहुलभाई पाटील यांचा सर्जा आणि बकासूर, मोहिल शेठ धुमाळ आणि सचिन शेठ घरत यांचा बकासूर यांच्यामध्ये प्रेक्षणीय लढत होणार आहे. आणि या शर्यतीमध्ये बकासूरचा पैरा सांगण्यात येत आहे वादळ, तर सर्जाचा पैरा सांगण्यात येत आहे हेमंत फुलोरे यांचा हरण्या म्हणजेच डॉर्लीचा हरण्या. तसेच दुसरी शर्यत होणार आहे ती सुंदर आणि वरदान यांमध्ये होणार आहे. सुंदरला विरुद्ध वरदान असणार आहे, तर दुसरीकडे सुंदरचा पैरा मथुर असण्याची शक्यता आहे, तर वरदानचा पैरा हा महबूब आहे. तर मित्रांनो, मागे झालेल्या बिनजोडच्या शर्यतींमध्ये दोन शर्यतींमध्ये बकासूरला पब्लिक आणि बकासूरचा पैरा यामुळे हार पत्करावी लागली होती आणि या मैदानावर सुद्धा हीच पुनरावृत्ती होऊ नये, पुन्हा असेच घडू नये यांनी याची सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे. खास करून आयोजकांनी पब्लिकला पाठीमध्ये येऊ देऊ नये, नाहीतर पहिल्या मैदानांसारखीच पुनरावृत्ती होणार आहे बकासूरच्या बाबतीत. मित्रांनो, मागे झालेल्या दोनही मैदानांवर बकासूरला हार पत्करावी लागली. मुख्यत्वे कारण पब्लिक आणि बकासूरचा पैरा हेच होते आणि याच कारणामुळे बकासूरला दोन वेळा बिनजोडमध्ये हार पत्करावी लागलेली आहे, हे आपणाससुद्धा माहिती आहे. मित्रांनो, या एकतीस मार्चच्या बिनजोडच्या मैदानावर आपले मत काय आहे? बकासूरला कोणता पैरा असणे आवश्यक आहे? माझ्या मते तर बकासूरला या बिनजोडच्या शर्यतीमध्ये शिरसवडीची रायफल हा पैरा योग्य आहे. शिरसवडीची रायफल आणि बकासूर जर असले तर या बिनजोडमध्ये कोणत्याही बैलाला एक दोन बैल ऐकू शकत नाही, इतकी त्यांची रनिंग आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.